नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव. बघा, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणजे जागतिक तापमान वाढ आणि त्याच्यामुळे जे क्लाउड बर्स्टिंगचे प्रकार, ढगफुटीचे प्रकार घडतात. तर बघा मित्रांनो, जो साधारणपणे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, उत्तरांचल ह्या राज्यांमध्ये जो काही जबरदस्त पाऊस हा पहाडी क्षेत्रामध्ये कोसळला. तर बघा, हिमालय जी रांग आहे आपल्या, बघा, तर साधारणपणे इथपर्यंत ते हिमालयाचे 8888 मीटर इतका हिमालय पर्वत उंच आहे. आणि या हिमालय पर्वताच्या प्रदेशातून ज्या निघणाऱ्या, ज्या पूर्वेकडे जातात, साधारणपणे पूर्वेकडे जाऊन अरबी समुद्राला ज्या मिळतात, त्यामध्ये सिंधू, झेलम, चिनाब, रावी, सतलज आणि बियास या सहा नद्या. आणि ह्या भागातून ह्या भागाकडे इकडे बंगालच्या उपसागराला जे जाणाऱ्या नद्या त्या म्हणजे गंगा, यमुना वगैरे आणि त्या बाजूला ब्रह्मपुत्रा. तर बघा मित्रांनो, तसं बघितलं तर 1960 मध्ये एक सिंधू जल समझोता झाला होता, त्याला इंडस वॉटर ट्रिटी असं म्हणतात. की त्या समझोत्यामध्ये असं झालं होतं की सिंधू, झेलम आणि चिनाब या ज्या तीन नद्या होत्या या पाकिस्तानातून अरबी समुद्रात जातात. तर बघा, सिंधू, झेलम, चिनाब या तीन नद्यांचं पाणी पाकिस्तानने वापरायचं. त्यानंतर सतलज, बियास आणि रावी या हिमाचल प्रदेशमधून निघणाऱ्या या तीन नद्यांचं पाणी भारताने वापरायचं. तर बघा, हा जो जल समझोता झाला होता, तर काही दिवसापूर्वी भारत आणि पाकिस्तानामध्ये जी काही तणावाची परिस्थिती होती, तर हा समझोता भारताने थांबवला होता. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघूया की बऱ्याच मित्रांनी मला सांगितलं की भाऊ, पंजाबमध्ये जे काही शेतकऱ्यांवर परिस्थिती ओढवली त्या बाबत एक व्हिडिओ बनवा. तर बघा मित्रांनो, तर जर तसं बघितलं तर पंजाबची परिस्थिती जर पाहिली तुम्ही सोशल मीडियावरती व्हिडिओ, ऑडिओ सगळ्या गोष्टी पाहिल्या असेल, अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. तुम्ही स्क्रीनवर देखील बघा की कशा पद्धतीने जनावरे, माणसे त्या ठिकाणी वाहून गेली. काही इमेज मी या ठिकाणी दाखवू शकत नाही की अगदी मातीमधून जे माणसं बुजलेली होती, स्त्रिया बुजली, त्यांना ओढून म्हणजे ओढून काढलं त्यांचे जे प्रेत शव जे होते ते डेड बॉडी. तर अशा पद्धतीने लाखो हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालं. तुम्ही बघू शकता की सतलजचा जलस्तर स्क्रीनवर कसा दिसतो. तर लाखो हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी नष्ट झालंय आणि त्यानंतर जवळपास मोठी जीवितहानी देखील त्या ठिकाणी झाली आहे. तर हे वैष्णोदेवी, उधमपूर वगैरे जो भाग आहे, श्रीनगर, इकडे आधी पाऊस चालूच होता आणि त्यानंतर साधारणपणे हिमाचल प्रदेशमध्ये जो काही ढगफुटी झाली आणि अचानकपणे पंजाबमध्ये जी काही बाढ परिस्थिती झाली, तर ती का आली ती आपण समजून घेऊया. बघा, हिमालयातून उगम पावणाऱ्या या ज्या नद्या आहेत हिमालयन पहाडी क्षेत्रातून, त्याच्यामध्ये जम्मू काश्मीर, श्रीनगर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, या प्रदेशातून मानस सरोवर झील वगैरे त्या प्रदेशातून ह्या नद्या येतात. तर इंडस म्हणजे सिंधू नदी, सिंधू घाटी सभ्यता ज्याला आपण म्हणतो, तर ही जी सिंधू नदी त्यानंतर बघा सिंधू, झेलम, चिनाब, रावी, सतलज आणि बियास ह्या हिमाचल प्रदेशमधून, पंजाबमधून पाकिस्तानात जातात आणि सिंधू नदीला मिळतात आणि इथे अरबी समुद्रात मिळतात. तर ह्या पाच नद्यांचा सिंधू, झेलम आणि चिनाब ह्या ज्या तीन नद्या आहेत यांचा संबंध ह्या पंजाबशी नाहीये. परंतु आता सतलज, बियास आणि रावी या तीन नद्यांचं नेमकं काय झालं, कशी फ्लड कंडिशन झाली, आपण ते बघूया. साधारणपणे 1 सप्टेंबर, 1-2 सप्टेंबरच्या आसपास जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला. त्यावेळेस मात्र पंजाब गव्हर्नमेंट आणि हिमाचल गव्हर्नमेंटनी पाकिस्तानला सांगितलं होतं की पुराची परिस्थिती त्या ठिकाणी ओढू शकते. तर बघा, ह्या ठिकाणी तसं जर बघितलं तर जम्मू काश्मीर, श्रीनगर, हिमाचल प्रदेश, पंजाब या ठिकाणी भारतामध्ये कमीत कमी 300 डॉपलर रडार पाहिजे, तर आज भारतामध्ये फक्त 40 डॉपलर रडार आहे. आणि ह्या ठिकाणी आधीच त्या ठिकाणी मेट डिपार्टमेंट, भारतीय हवामानशास्त्र म्हणजे IMD ने सांगितलं होतं की या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण इतका पाऊस होईल, मात्र लो प्रेशर एरिया असल्यामुळे ह्या ठिकाणी जो कमी दाबाचे क्षेत्र होते हिमाचल प्रदेशच्या आसपास, तर एवढी क्लाउड बस्टिंग होईल, ढगफुटी होईल हे काही त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी नव्हतं. तर बघा, या ठिकाणी काय झालं की साधारणपणे मेट डॉपलर रडार नसल्यामुळे तिथे काय सिच्युएशन होऊ शकते, ढगफुटी होऊ शकते याचा अंदाज मेट डिपार्टमेंटने देखील त्या ठिकाणी दिलेला नव्हता. आणि अचानक जेव्हा हिमाचल प्रदेशमध्ये ढगफुटी झाली तर त्या ठिकाणी जे काही नद्या आहे त्या दुथडी भरून वाहू लागल्या. आणि बघा, साधारणपणे आपण त्या पुढच्या मॅपवरून समजून घेऊया की नेमकं सिच्युएशन त्या ठिकाणी काय झाली. तर बघा, नेमकी फ्लडिंग कंडिशन जी झाली ती ऑफिशियल डेटा जर बघितलं तुम्ही बघा, the affected area तो डिस्ट्रक्शन झालं, तर फ्लड्स 1988 नंतर पहिल्यांदाच अशी परिस्थिती त्या ठिकाणी ओढवली ही 2025 मध्ये. तर बघा, नेमकं झालं काय, तर आता ह्या ठिकाणी जी पाकिस्तानमध्ये ही रावी नदी आहे, या रावी नदीवरती ही हिमाचल प्रदेशामधून येते आणि ती पंजाबमध्ये, पंजाबच्या बॉर्डरने या ठिकाणी ह्या पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात जाते. इथे पाकिस्तानचा पंजाब प्रांत आहे. तर बघा, आता अमृतसर, गुरदासपूर आणि जालंधर याच्यामध्ये जे काही ही जी रावी नदी आहे त्या रावी नदीला माधोपूर डॅम इथे, हा माधोपूर डॅम साधारणपणे हिमाचल प्रदेश आणि पंजाबच्या बॉर्डरला त्या ठिकाणी आहे. त्यानंतर ही जी सतलज नदी आहे, ही ब्यास नदी, असं म्हणतात ही ब्यास नदीचा सतलज जलस्तर जबरदस्त असतो. इसवी सन पूर्व 300 350 वर, इसवी सन पूर्व 350 मध्ये जे चंद्रगुप्त मौर्य आणि जो काळ होता, असं म्हणतात की सिकंदर जेव्हा जग जिंकत 22 वर्षांनी भारताच्या उंबरठ्यावर आला होता, की त्याला ब्यास नदी पार करता आली नाही त्याच्या त्या करोडो लाखो सैन्यांना, आणि त्याच्यामुळं कदाचित तो तिथून त्याला परत जावं लागलं आर्य चाणक्यांच्या नीतीमुळे. तर ही ब्यास नदी फार जलस्तर जबरदस्त असतं तिचा. आता ह्या ब्यास नदीवरती दोन धरणं आहेत त्या ठिकाणी, मोठी मोठी धरणं बघा इथं पॉंग डॅम आणि पंडोह डॅम अशी दोन दोन मोठी त्या ठिकाणी धरणं आहे. ही जबरदस्त अशी मोठी धरणं ही साधारणपणे हिमाचल प्रदेश, दोन्हीही धरणं हिमाचल प्रदेशमध्ये येतात. त्यानंतर माधोपूर डॅम देखील हिमाचल प्रदेशच्याच बॉर्डरला येतो. आणि त्यानंतर दुसरं ही जी सर्वात मोठी सतलज नदी आहे, ही सतलज नदी ही हिमाचल प्रदेशमध्ये भाकरा नांगल त्या ठिकाणी डॅम आहे, म्हणजे बिलासपूर डिस्ट्रिक्ट मध्ये येतो तो. तर हा भाकरा धरण आणि भाकरा आणि नांगल ही दोन धरण आपण भाकरा नांगल धरण म्हणतो. तर भाकरा धरण हे हिमाचल प्रदेशमध्ये येतं. तर जगातील भारतातील सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प हा सतलज नदीवर हिमाचल प्रदेशात भाकरा नांगल या ठिकाणी बांधलेला आहे. तर गोविंद सागर रिझर्वायर म्हणतात त्याला. तर त्या रिझर्वायर मध्ये झालं काय 3 तारखेला की या ठिकाणी अचानक हिमाचल प्रदेशामध्ये जबरदस्त ढगफुटी झाली आणि त्याही आधी नद्यांना पाणी होतच. जवळपास बघा माधोपूर डॅम मधून रावी नदीमध्ये साधारणपणे 66,000 क्युसेक पाणी हे सोडण्यात आलेलं होतं. त्यानंतर जो पंडोह डॅम आणि पॉंग डॅम आहे ह्यांच्यामधून रावी ब्यास नदीमध्ये 50,000 क्युसेक पाणी त्या ठिकाणी पावसाच्या आधी सोडण्यात आलं होतं. त्यानंतर भाकरा नांगल जे जलविद्युत प्रकल्प आहे टर्बाईन फिरवण्याकरता 75,000 क्युसेक इतकं पाणी हे सोडण्यात आलं होतं. आता भाकरा धरणाच्या पुढे नांगल धरण हे साधारणपणे पंजाबमध्ये येतं. तर हे धरण इथे असल्यामुळे इथे काय झालं की हे याचे पाणी अडवण्याकरता या ठिकाणी नांगल धरण बनवले, कारण 75,000 क्युसेक इतकं पाणी भाकरा धरणातून नांगल सोडलं जातं आणि ते पाणी सरळ पाकिस्तानमध्ये वाहत जातं, त्याच्यामुळे इथे त्या पाण्याला अटकाव केलेला आहे. आता ह्या नांगल धरणातून काय झालं, या ठिकाणी 75,000 क्युसेक पाणी सोडलं होतं. ऑलरेडी पूर परिस्थिती आधी होतीच आणि त्यावेळेस मेट डिपार्टमेंटने सांगितलं होतं की या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण इतका मोठा पाऊस होईल हे कदाचित सांगितलेलं नव्हतं. अचानकपणे या ठिकाणी पाऊस ढगफुटी झाली आणि जवळपास बघा Madhopur dam, Pong dam, Pandoh dam आणि भाकरा डॅम याच्यामध्ये जबरदस्त पाणी आलं. पण झालं काय की जो पंडोह डॅम आहे ह्या ठिकाणी जेव्हा त्याच्यातून 66,000 क्युसेक पाणी त्या ठिकाणी सोडण्यात आलं होतं, तर त्यावेळी ह्या ठिकाणी काय झालं की त्या धरणाचे 4 गेट त्या ठिकाणी चिखलामुळे म्हणा की ते ओपन झाले नाही त्या ठिकाणी, त्याच्यामुळे त्या आणि त्या सिस्टीम मध्ये ते ओपन करण्याच्या याच्यामध्ये 4 व्यक्ती जे कर्मचारी होते ते वाहून देखील गेले, त्यांना रेस्क्यू करण्यात आल्यानंतर. तर ह्या साधारणपणे याच्यामध्ये एक ते दोन, दोन, 1.5 ते 2 लाख क्युसेक पाणी इतकं साठा त्या ठिकाणी वाढला. त्याच्यामुळे राहिलेले गेट पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी उचलण्यात आले अचानक ढगफुटी झाल्यामुळे. त्याच्यामुळे काय झालं की रावी नदी माधोपूर डॅमने देखील जोरदार पाणी सोडलं. त्यानंतर पंडोह डॅमचे जेव्हा दरवाजे ओपन केले, जे जे गाळ अटकलेलं जे होतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर देखील बघू शकता. तर अचानकपणे हे पाणी प्लस भाक्रा नांगल धरणाचे दरवाजे उचलले, अचानकपणे फ्लडिंग कंडिशन झाली आणि जोरदार एवढं पाणी आल्यानंतर हे इथं पूर्ण पूर परिस्थिती ओढवली. जवळपास त्या ठिकाणी हजारो गावं पाण्यामध्ये गेले. असं असताना या ठिकाणी बघा, तर जालंधर आणि अमृतसर, गुरुदासपूर ह्या हा जो पट्टा दिसतो आपल्याला बघा, ह्या पट्ट्यामध्ये संपूर्ण शेती त्या ठिकाणी पाण्यात गेली आणि जनावर वाहून त्या ठिकाणी स्क्रीनवर बघा तुम्ही, जवळपास हजारो म्हशी ह्या पाकिस्तानात गेल्या. म्हणजे नदी क्रॉस करून रावीतून त्या पाकिस्तानाच्या याच्यात उतरल्या. तर अनेक व्यक्ती असं म्हणतात की पंजाबमध्ये 500 व्यक्ती आजही त्या ठिकाणी लापता आहे, म्हणजे त्याचा कुठलाही शोध त्या ठिकाणी नाहीये. कदाचित अजून त्याचा अपडेट येईल आपल्याला किती काय झालं, नुकसान झालं. परंतु जर शेतीचं सगळ्यात मोठं जबरदस्त नुकसान त्या ठिकाणी झालंय, ते चित्र त्या ठिकाणी पाहवत नाही आपल्याला. आणि अशा स्वरूपामध्ये अचानकपणे पाणी कोसळलं होतं. आता विचार असा येतो की मग त्यांनी अचानकच या धरणाचं पाणी का सोडलं? कारण आता बघा रिटर्न मान्सूनची प्रोसेस असते आणि सप्टेंबर महिना असल्यामुळे या धरणामध्ये रिझर्व्ह कोठा जो 80 ते 85 90% पर्यंत साठा हा अचानकपणे केलेला होता. कदाचित ज्या डिपार्टमेंटला देखील माहित नव्हतं पाटबंधारे जो त्या विभागातील त्या राज्यातील की इतका मोठा पाऊस येऊ शकतो. आणि अचानक जेव्हा भाक्रा नांगल धरण 90% भरलेले, सगळे धरणं 90% भरलेली होती, अचानक इतका पाऊस त्या ठिकाणी कोसळला, ढगफुटी झाली, त्याच्यामुळं जलस्तर धरणाचा इतका जोरदार वाढला की कुठलीही अपडेट न देता धरणाचं पाणी त्या ठिकाणी सोडावं लागलं. आणि अचानक आलेला पाणी गावात इतकं पाणी शिरलं की 2-2 मजल्यापर्यंत पाणी होतं. त्याच्यामुळे कित्येक घरं कोसळली, कित्येक एवढं जबरदस्त नुकसान हे 88 नंतर प्रथमच पंजाबमध्ये त्या ठिकाणी झालं. आणि सतलज नदीचा ह्या अतिशय उद्रेक झाला, त्याच्यामुळे पाकिस्तानातील देखील ह्या इंडस वॉटर ट्रिटी आपण ज्याला म्हणतो, कदाचित पाकिस्तानातील पंजाब प्रांत, हा जो पंजाब प्रांत आहे पाकिस्तानातील देखील तो पंजाब प्रांत आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पूर परिस्थिती ओढवली आणि तिकडे देखील नुकसान झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा ह्या कंडिशन मध्ये हे जे ढगफुटीचे जे काही प्रकार घडतायत, तर बघा हे प्रकार का घडताय, हे सगळं ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, जागतिक तापमान वाढीमुळे घडतंय, हे स्पष्ट त्या ठिकाणी संकेत भेटताय. अशी परिस्थिती कुठल्याही धरण क्षेत्रात होऊ शकते. फक्त हिमाचल प्रदेश जे काय झालं की पहाडी क्षेत्र असल्यामुळे त्या ठिकाणी अचानक पाऊस कोसळला आणि एवढं पाणी त्या ठिकाणी आला. भविष्यामध्ये अशा घटना ह्या घडणार जातात ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे. तर ह्या गोष्टी सर्व ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे घडताय. तर बघा मित्रांनो, अजून एक आरोप असा अमेरिकेवर केला जातो की हार्प टेक्नॉलॉजी, तर ती बातमी देखील 2016-17 मध्ये प्रसिद्ध झाली होती. इंडियन गव्हर्नमेंटने त्याला सहमती देखील दर्शवली होती. ती बातमी आपण स्क्रीनवरती बघा तुम्ही आता. तुम्ही जर गुगलला किंवा युट्यूबला केमट्रेल सर्च केलं, केमट्रेल म्हणजे काय, विमानातून जो धूर निघतो या धुरामध्ये ठराविक केमिकल सोडलं जातं, असा आरोप हा पाकिस्तान अमेरिकेवर होता. तर बघा, साधारणपणे बुधवार 20 जुलै 2016चा जो काही पेपरला, सगळ्याच पेपरला बातमी होती, तर त्या ठिकाणी भारताच्या केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी देखील संसदेत कबुली दिली होती की अमेरिका जाणून बुजून भारतीय आशिया खंडामध्ये अशा प्रकारचे काही भूकंप किंवा ढगफुटी किंवा दुष्काळ या परिस्थिती का ओढवतं. तर बघा मित्रांनो, पृथ्वीमधून इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह निघत असतात आणि त्याचा सरळ परिणाम क्लाउड फॉर्मेशन जे होतं, ढगांची निर्मिती होते. याच्या ढगांची निर्मिती होताना सगळं स्क्रीनवर बघा तुम्ही, ढगांची निर्मिती होताना जे काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जे आकाशात सिक्रेशन होता, पृथ्वीपासून निघणारे जे काही short long wave length आपण ज्याला म्हणतो, तर यावर कसा इम्पॅक्ट करतो. तर बघा या ठिकाणी काय म्हटलंय, अमेरिकेचे वायुदल, नौदल आणि अलास्का विद्यापीठाने संयुक्तरित्या अलास्काच्या गानोमध्ये 1990 साली हार्प या गोपनीय कार्यक्रमाला सुरुवात केली. तर बघा, या अंतर्गत पर्यावरणीय अभ्यासाच्या उद्देशाने आयन मंडळाचे तापमान वाढवण्यात येते. तापमान वाढवण्याच्या उच्च क्षमतेच्या विद्युत चुंबकीय लहरी उत्पन्न करण्यासाठी जगभरात 306 रेडिओ ट्रान्समीटर आणि 180 अँटेना लावण्यात आलेले आहेत. तर बघा, साधारणपणे जे तापमान वाढवणाऱ्या ज्या पर्यावरणाचा अभ्यास करताना हार्प टेक्नॉलॉजी जी अमेरिकेने विकसित केली होती, कदाचित ते फक्त त्याचं नाव आहे, पण त्याच्या आडून अमेरिका ही आपल्या पर्जन्यपूर्ण जे आहे 10-15 वर्षामध्ये जे काही ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट वाढलाय त्याला कदाचित HAARP HAARP technology किंवा केमट्रेल तंत्रज्ञान अमेरिकेचं आहे असं काहींचं म्हणणं आहे. तर बघा, मानवाच्या कल्याणासाठी हे प्रयोग करण्यात येत असल्याचे सांगण्यात येते असले तरी पर्यावरण तज्ञांच्या आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने अतिवृष्टी, वादळ निर्माण करता येऊ शकते. म्हणजेच हार्पच्या मदतीने वातावरणाला नियंत्रित करून त्याचा शस्त्रासारखा वापर करणे शक्य आहे. या तंत्रज्ञानाचा लष्करी वापर झाला तर एक प्रदेश अथवा एक देश नाही तर संपूर्ण मानवजातीचे मोठे नुकसान होईल, अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे जागतिक तापमान वाढीमुळे दुष्काळ, सुनामी, भूकंप, वादळ हे निसर्गाचे प्रकोप दुसरे तिसरे काही नसून हार्पची फलनिष्पत्ती असल्याचे सांगण्यात येते. जे अमेरिकेचे जे तंत्रज्ञान आहे की एका इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरींच्या सहाय्याने डिस्टर्ब करत, कारण ढगांची निर्मिती होणे, बघा जे काही बाष्प उंच जातात आणि त्याचे छोटे छोटे पार्टिकल्स बनतात, त्याचे बाष्प जेव्हा एकत्र येतात तिथे देखील इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज काम करतात आणि त्याला डिस्टर्ब केल्यानंतर अचानक ढग हे नैसर्गिकरित्या न फुटता त्या ठिकाणी अचानक ढगफुटी होते. असे प्रकार इतिहासात कधीच घडत नव्हते हजारो वर्षाच्या इतिहासात, आणि कदाचित या हार्पचं देखील ते काम असावं असं त्या ठिकाणी आरोप लावण्यात येतो. दुसरं असं की इस्रोने देखील एक रिव्हील त्या ठिकाणी दिलं होतं की जे एरोसोल म्हणतो आपण त्याला, जी धुलिकन, डस्ट पार्टिकल, कार्बनचे डस्ट पार्टिकल एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की ते ढगांचे जे काही नॅचरली फॉर्मेशन आहे ते डस्ट पार्टिकल त्या फॉर्मेशनला होऊन देते नाही आणि त्याच्यामुळे अचानकपणे क्लाउड बस्टिंग होते. अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी असल्या तरी मानवाने केलेली निसर्गावर जी कुरघोडी आहे त्याचा परिणाम पंजाब तो जे काही पूर परिस्थिती जी ओढवली त्याच्यात लाखो जीवांचा बळी गेला, पशु त्या ठिकाणी मारले गेले. तर अशा स्वरूपामध्ये साधारणपणे मानवाने जेव्हा जेव्हा निसर्गावर आघात केला तेव्हा निसर्ग त्याचं रूप दाखवून देतो. हे पंजाबच्या गोष्टीवरून आपल्याला समजले. पण हकनाक निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी जातो. कदाचित अमेरिकेचं जे हार्प त्याचाही त्याचा भाग असेल, तुम्ही गुगल नंतर करू शकता की केमट्रेलने कशा पद्धतीने त्या ठिकाणी करू शकतो. अमेरिकेवर एक आरोप अजून लावण्यात येतो. बघा, साथीचे आजार, सर्दी, ताप, खोकला, निमोनिया, डांगे वगैरे हे आजार अचानक येतात. बघा, ही साथ येते तरी विमानाच्या साहाय्याने तुम्ही केमट्रेल माहिती असेल तुम्हाला की विमानाचा जो धूर निघतो त्या धुरामध्ये काही विषारी व्हायरस सोडून ते व्हायरस हळूहळू लेअर खालच्या लेअरमध्ये येऊन पृथ्वीवरती तर अचानकपणे साथीचे रोग पसरतात आणि अशा असल्यामुळे त्यांना कंट्रोल करण्याकरता या अमेरिकेच्याच कंपन्या औषधं असतात. त्यामुळे असं दिसतं की अचानकपणे हे जेव्हा आजार वाढतात, जेव्हा ते तुम्हाला लहानपणी आठवत असेल की एखादं विमान गेलं की असं एक रेषा आभाळामध्ये त्या ठिकाणी दिसायची, तर त्याच्यामधून आता ते केमट्रेल म्हणतात त्याला, ते अमेरिकेचं जे षडयंत्र आहे केमट्रेल षडयंत्र सिद्धांत येतो, त्याच्यातून जे व्हायरस सोडून अचानकपणे साथीचे रोग पसरतात आणि हे रिपेअर करण्याकरता कंपन्या देखील त्यांच्याच आहे. म्हणजे कुठंतरी भारताला अशक्त करायचं किंवा जगाला अशक्त करायचं किंवा अशा पद्धतीनं जो भारत आर्थिक महासत्ता बनू पाहत आहे तर त्याला थांबवण्याकरता अमेरिकेचं हे षडयंत्र किंवा सैतानी पाऊल असण्याची शक्यता बऱ्याच काळात सांगितली गेली आहे. परंतु त्याला असा दुजोरा दिलेला नाही. पण पर्यावरण मंत्र्यांना देखील कबुली त्या काळात दिली होती. कदाचित इतिहासामध्ये हजारो वर्षा काळात असं कधीच होत नव्हतं आणि अचानक ढगफुटी व्हायला लागली. कदाचित ते अमेरिकेचे देखील षडयंत्र असू शकतं. पण असो, त्याहीवर कंट्रोल ठेवण्याकरता आपल्याला इथून पुढे सावध राहावे लागेल भारत सरकारला देखील, की अचानकपणे जो विसर्ग होतो, अचानकपणे त्या सगळ्या यंत्रणा लोकांना सुरक्षित स्थळी नेऊन आणि मग पाणी सोडलं पाहिजे. या कदाचित 7 ते 10 तास आधी जरी इन्स्ट्रक्शन दिलं असतं तर संपूर्ण लोक हे सुरक्षित स्थळी गेले असते नदीपासून दूर. आणि त्याच्यानंतर एक तर पंजाबचा जो प्रांत आहे तो अतिसखल भाग आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रदेशामध्ये जबरदस्त तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की कशा पद्धतीने पुराचा जो काही वेढा त्या ठिकाणी पंजाबला पडला होता. तर बऱ्याच मित्रांच्या सांगण्यानुसार मी हा व्हिडिओ बनवला. तर हा व्हिडिओ आवडला तर त्या ठिकाणी तो शेअर करा आणि त्यानंतर असेच ज्ञानवर्धक जे काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे ते जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.